नऊ डिसेंबर रोजी आनंद गॅस एजन्सीचे संचालक सुरेश लालचंद मुणोत यांचे तीस लाख रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण करण्यात आले होते. पोलिसांनी चोवीस तासाच्या आत या अपहरणकर्त्यांच्या मुसक्या आवळून पाच आरोपींपैकी दोन आरोपींना ताब्यात घेतले व सुरेश मुणोत यांची सुखरूप सुटका केली. पोलिसांच्या या जिगरबाज कामगिरीबद्दल पोलीस प्रशासनाचा अहमदनगरमधील व्यापाऱ्यांनी सत्कार केला. पोलीस अधीक्षक कार्यालयात व्यापारी बांधवांनी एकत्र येत पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी व अप्पर पोलीस अधीक्षक घनश्याम पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तसेच पोलिसांनी बजावलेल्या कामगिरीचे कौतुक केले.
मागील शुक्रवारी माझ्या मला माझ्याचकडे काम करणाऱ्या सादिक शेख या व्यक्तीने खोटे बोलून माझं किडनॅपिंग केलं होतं. त्यांनी मला रात्रीची वेळ असल्यामुळं कुठं नेत आहेत हे कळालं नाही, परंतु दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या लक्षात आलं की पांढरी पुलाच्या डोंगरामध्ये कुठंतरी मला ते घेऊन आलेले आहेत. रात्रभर त्यांनी ती बाकीची लोकं दारू पिलेली होती, त्यांनी खूप मारहाण केली मला. त्यामध्ये माझी राईट साईडच्या बरगड्यामध्ये, उजव्या हाताच्या ब उजव्या साईडच्या बरगड्यामध्ये क्रॅक आलेला आहे, बारीक क्रॅक आहे आणि त्यामुळे मला आजही त्रास होत आहे. राजू श राजू वाघ, भरत डिंगोरे, त्याच्यानंतर भिंगार दिवे, गणेश भिंगार दिवे आणि वाय एल शेख यांनी त्या दिवशी खूप सहकार्य केलं. त्यांच्या सहकार्यामुळं आज मी पुन्हा या जगात आहे. त्यांनी मला मारहाण केलं. त्यांच्याजवळ वेपन्स असल्यामुळं मी खूप घाबरलेलो होतो, परंतु ज्यावेळेस पोलिसांची गाडी आली त्यावेळेस माझ्या जीवात जीव आला आणि मला असं वाटलं की आता असं काही घडणार नाही, जे अघटित आहे ते घडणार नाही असं वाटलं. आणि त्यांनी मला बरोबर तिथून सुटका करून तोफखाना पोलीस स्टेशनला आणल्यानंतर माझ्या जीवात जीव आला. नंतर त्यांनी त्याच जागी दोन जणांना पकडलं, तीन जणं तिथनं पळून गेली, बाकीची अजून बस मिळालेली नाही आहेत. ते प्रयत्न करतायत. पोलीस पोलिसांच्या सहकार्यामुळं मी सुट माझी सुटका झालेली आहे. आज त्या अनुषंगाने आज एस पी आणि ॲडि ॲडिशनल एस पी यांचा मी आम्ही सर्व जैन समाजाची माझी मित्रमंडळी येऊन सत्कार केलेला आहे त्यांचा.
मैं मुझे रात को दस बजे के आसपास जिसने किडनैपिंग किया था उनका फ़ोन आया था. इमीडिएटली मैंने दस मिनट के बाद राजेंद्र वाघ इनको फ़ोन पे ये बात बोल दी थी. तब मैं केडगांव के इधर था. मैं दस मिनट के अंदर उधर पहुंच गया. उसके बाद तोफखाना जाके हमने कंप्लेंट लॉन्च की और उन्होंने वायल शेख, राजेंद्र वाघ, भरत डंगोरे और भिंगार दिवे, इन्होंने बहुत मदद, बहुत हेल्प किया. पूरी रात हम ढूंढ रहे थे, वापस सुबह ढूंढने के लिए निकले. उन्होंने उनके कंट्रोल रूम से और इनसे मदद लेते हुए लोकेशन ढूंढ के मेरे पिताजी को चौबीस घंटों के अंदर ढूंढ के निकाला. उसके लिए उनके बहुत बहुत धन्यवाद. और आज हम एस पी साहब और एडिशनल एस पी साहब को उसी इसके बारे में धन्यवाद करने के लिए आया था।
पोलीस कर्मचारी राजू वाघ, भरत डिंगोरे, गणेश भिंगारदिवे, वायल शेख यांचे विशेष आभार यावेळी व्यापाऱ्यांनी मानले. पोलीस खात्यातील अशा प्रामाणिक व जिगरबाज कर्मचाऱ्यांमुळे अहमदनगर पोलीस प्रशासनाची मान अभिमानाने उंचावली आहे. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.